नमस्कार, तुम्ही तर मला ओळखताच. माझं नाव आहे Rahul गाडेकर. देवांश पेंटिंग वर्क ह्या संकल्पनेतून मी लोकांच्या घरोघरी जाऊन वॉटरप्रूफिंगची समस्या आणि कलरच्या कामाच्याबद्दल काही डिस्कशन करून लोकांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना पेंटविषयी माहिती देतो, वॉटरप्रूफिंगविषयी माहिती देतो. असंच एक आज क्लायंट मला या माझ्या मागे जे दिसत आहे या पिंपरी शहरामधून आलो होतो. तीन मजली घर होतं आणि त्या ठिकाणी दोन बिल्डिंगच्या मध्ये असा थोडासा क्रॅक वगैरे होता, त्यामधून काही लिकेजेस येत होते. त्यानिमित्ताने मी अर्बन कंपनी ही माझी याच्यावर थोडंसं उलटं दिसत असं, या अर्बन कंपनीकडनं मी गेलो होतो आज कंपनीत काम पाहण्यासाठी. कंपनी कोणत्या प्रकारची वॉरंटी देत नाही आहे म्हणून कस्टमरनी काम नाही दिलं. तर काही फरक नाही, कस्टमर तरीही बोलतो आहे, सर तरी मला कोटेशन द्या, तुम्ही तुमच्या एक्सपिरियन्सनुसार तुम्ही काम करा, वॉरंटी भेटू अगर नाही भेटू. म्हणजे कस्टमरचा जो विश्वास आहे ना तो यार खरंच मी म्हणजे मी त्याच्याबरोबर काय बोललो काय नाही हे कंपनीला काहीच माहिती नाही. कस्टमरने माझ्यावर एवढा विश्वास ठेवला, मला कंपनीने नाही दिली कोणी वॉरंटी तरी सर तुम्ही Rahul सर तुम्हीच काम करा. मला एवढं बरं वाटलं ना आजला, काय सांगू. व्हिडिओ त्यासाठी मी थांबून या पिंपरी गावाच्या बाहेर आलो आहे मी. ती माडाची बिल्डिंग आहे माझ्या मागे, पण एवढं बरं वाटलं ना मला का मी थांबून ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आज. शक्यतो ह्या पोजमध्ये एवढा छान मी कधीच व्हिडिओ नाही केला, पण आज मला खूप आनंद झाला का मी एखाद्या कस्टमरचा विश्वास संपादन करू शकलो. हा सर, कंपनी इन्शुरन्स नाही देत आहे, लिकेजचा प्रॉब्लेम बंद होईल याची काही गॅरंटी नाही जास्त, तरी पण एक आपण प्रयत्न करू. तर ठीक आहे बोलले Rahul सर, तुम्ही मला तरी कोटेशन पाठवा, जे काही क्रॅक आहे वगैरे तुमच्या पद्धतीत तुम्ही काम करा. आणि वरती टेरिसला वॉटरप्रूफिंग त्या डॅमप्रूफ करून घ्या मी बोललो त्यांना. म्हणजे काय होतं त्याला, डॅमप्रूफ केल्याने तुमच्या टेरिसची उष्णता खाली येऊन देण्याची दहा टक्के दहा काय बोलतात, म्हणजे समजा चाळीसचं टेम्परेचर असेल तर खाली बत्तीस चौतीस असं टेम्परेचर दाखवतं. म्हणजे सहा ते दहा या दरम्यानचं टेम्परेचर कमी दाखवतं. हॉट डॅमप्रूफचा एवढा फरक आहे एशियन कंपनीचा. म्हणजे मला कोणत्याही कंपनीची मला ॲडव्हर्टाईज नाही करायची आहे, पण एक मला वाटलं ॲ ॲडव्हर्टाईज बी नाही बी, पण डॅमप्रूफची चांगले आहे एशियनचं.
तर तुम्ही लोक डॅमप्रूफ वापरा, पेंटरला कर्मचाऱ्यांना पैसे चांगल्या प्रकारे द्या, चांगल्या प्रकारे कामं करून घ्या. लोक आज मी भरपूर ठिकाणी जाऊन पाहत आहे का कमी पैशात कुठं काम होईल ते पाहत आहे. अहो तुमचं आज काम करून जाईल, आठ दिवसांनी किंवा सॉरी आ एक एक वर्षांनी दोन वर्षांनी परत तेच काम करावं लागलं लागत असेल तर काय फायदा आहे तुमचा? त्यापेक्षा कस्टमरच्या घरी जो पेंटर येईल, जोही कोई कोणी कारागीर येईल, त्याला सांगा दादा पैशाची काळजी करू नका, व्यवस्थित काम झालं पाहिजे, व्यवस्थित रेट द्या. आम्ही दहा ठिकाणचे रेट घ्या बोलतो तुम्हाला, तुम्ही एक दोन ठिकाणचे नका रेट घेऊ, तुम्ही दहा ठिकाणचे रेट घ्या. दहा ठिकाणचे रेट जो चांगला रेट देत असेल, चांगला म्हणजे कमी आहे नाही असं माझं म्हणणं का सतरा अठरा रुपये वीस रुपये पंचवीस रुपये रेटने कामं करणारे लोक आहेत मार्केटमध्ये, पण टोका लावून जातात. असे बरेच आहेत. आता यू पी बिहारवाल्यांचं नका नाव घ्यायला लावू, कारण ते बिचारे कमी रेटमध्ये भेटल्यावर करतात कामं, त्यांना तरी कुठे इथे जास्त वर्ष राहायचं असतं. आता माझ्यासारखा मराठी माणूस आहे, मला इथंच पुण्यातच राहायचं आहे. मला सात वर्षाची वॉरंटी पाच वर्षाची वॉरंटी कंपनी देते, मी तेवढ्या वर्षाची वॉरंटी देतोय. शिवाय कंपनीची माणसं उभं करून ठेवण्याची माझी तयारी आहे. सी आर ओ बोलवतो मी, एशियनचे सी आर ओ बोलवतो, जे एस डब्ल्यू छान कंपनी आहे, त्याही कंपनीचे आपण जे सी आर ओ बोलवतोय त्याही चांगल्या प्रतिसाद देतात आहे. बिर्लाचा अजून माझ्याकडे कोणी आलं नाही. परत डॉक्टर फिक्सेड ह्याही कंपनीचे सी आर ओ आहेत माझ्याकडं, तेही चांगल्या प्रकारचे काम करून घेतात किंवा करतात, चांगले एक्सपिरियन्स आहेत त्यांनाही, ते आम्हालाही सांगतात काही नवीन आलेल्या गोष्टी, त्यांचे प्रोडक्ट चांगले आहेत. पण मी तर सजेस्ट करतो दोन्हीचे <clears throat> medium माणसाला दोन प्रोडक्टमध्ये किंवा तीन प्रोडक्टमध्ये जे एस डब्ल्यू हा एक नंबर प्रोडक्ट आहे किमतीच्या बाबतीतही आणि पेंटरलाही स्वस्त पडतो काम करण्यासाठी. त्यामुळे कस्टमरनी कोणत्याही दुसऱ्या प्रोडक्टवर अवलंबून न राहता सरळ विचारा कोणत्या कंपनीचा प्रोडक्ट वापरणार आहे. एशियनपेक्षा दोन रुपये कंपनी कमी रेटनी जे एस डब्ल्यूचं काम चालतं, एशियनपेक्षा जास्त दोन रुपये जास्त जे आपल्या डॉक्टर फिक्सेड या कंपनीचं काम चालतं. त्यामुळे चूज कस्टमर करेल ते कस्टमर देवेशवर. तर चला या विषयावर आपण खूप बोललो असं मला तरी वाटतंय आणि मी खूप फास्ट बोललो असेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला सांगा का व्हिडिओ फास्ट झाला दादा, स्लो झाला. आज तारीख आहे आज तारीख आहे सव्वीस एप्रिल आणि आत्ता साधारण माझ्या मते सहा वाजून पन्नास मिनटं झालेले आहेत. हा व्हिडिओ मी शूट करत आहे पिंपरी गावामध्ये. आणि हो, हेच ते पिंपरी गाव, इथनं पाचशे मीटरवर माझ्या मागे. आणि पिंपरी स्टेशन वेगळं, पिंपरीचा हायवे वेगळा निगडीला जाणारा. तर ह्या पिंपरी, पिंपळे निलख, सौदागर, बाणेर, वाकड या भागामध्ये कोणालाही कलरविषयी काही माहिती पाहिजे असेल तरी जरूर कॉन्टॅक्ट करा. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देत आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वरती माझा नंबर नक्कीच भेटेल. तरी एकदा पुन्हा नमूद करतो माझा मोबाईल नंबर आणि माझ्या पेंटिंग वर्कचं नाव. माझ्या पेंटिंगचं तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, देवांश पेंटिंग वर्क. पुन्हा एकदा देवांश पेंटिंग वर्क. माझा mobile number seven triple eight one zero double three six eight. परत एकदा नंबर सांगतो, seven eight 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 one zero double three six eight. माझं नाव आहे Rahul गाडेकर. देवांश पेंटिंग वर्क गुगलवर तुम्ही सर्च केल्यास भेटून जाईल. नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. निरोप घेत आहे तुमचा या व्हिडिओ.